नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया मुलांसाठी पौष्टिक असा नाश्ता. तर ही रेसिपी जराही स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी ह्या वाटीने 1.5 वाटी मूग डाळ घेतली आहे. ही मूग डाळ मी 3 तास भिजत ठेवलेली. तुम्ही बघू शकता मस्त अशी भिजलेली आहे. आता आपण ही डाळ मिक्सरला फिरवून घेऊया. इथे मी सगळी डाळ मिक्सर जारमध्ये काढून घेतली आहे. ह्या डाळीमध्ये थोडंसं अद्रक, 2 हिरव्या मिरच्या बारीक कट केले त्या ते घालूया आणि थोडंसं पाणी घालून मिक्सरला फिरवून घेऊया. इथे मी मिक्सरमधून फिरवलेलं बेटर एका पातेल्यामध्ये काढून घेतले. आता आपण मिक्स करूया. आता आपण ह्या बेटरमध्ये मसाले घालूया. चवीपुरतं मीठ, पाव चमच हळद, अर्धा चमच जिरा, अर्धा चमच ओवा हाताने क्रश करून घ्यायचा. ओवा हाताने क्रश केल्यामुळे हा नाश्ता अगदी खुसखुशीत होतो आणि चवीलाही खूप छान लागतो. आता हे व्यवस्थित मिक्स करूया. तुम्ही ह्यामध्ये लाल मिरची पावडर पण घालू शकता. इथे मी डाळ मिक्सरमध्ये फिरवता वेळेस हिरवी मिरची आणि अद्रक टाकलेलं, त्याच्यामुळे मी इथे लाल मिरची नाही टाकलेली. इथे आपलं बेटर मिक्स करून झालंय. आता आपण भाज्या घालूया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही भाज्या घालू शकता. इथे मी 2 चमच शिमला मिरची बारीक कट केलेली, 2 चमच बारीक कट केलेलं गाजर, 2 चमच बारीक कट केलेलं बीन्स, 2 चमच बारीक कट केलेला कांदा आणि बारीक कट केलेली कोथिंबीर. आता हे व्यवस्थित मिक्स करूया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घालू शकता. ह्यामध्ये अगदी बारीक कट करून भाज्या घालायच्या. भाज्या व्यवस्थित मिक्स करून झाले त्या. इथे मी गॅसवरती पॅन ठेवलाय. पॅन गरम झालाय. आता आपण 1 चमच तेल घालूया. तेल गरम झाले. आता आपण 1 चमच बेटर घालूया आणि चमच्याने व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं. तुम्ही देखील अशा पद्धतीने मुलांना पौष्टिक असा नाश्ता नक्की बनवा. आता आपण ह्याच्यावरती 5 ते 6 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं. 6 मिनिटं झाली ती. आता आपण झाकण उघडूया आणि हा मूगडाळीचा उत्तपम पलटूया. आता आपण झाकण न ठेवता असंच परतवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता दुसऱ्या पण बाजूने व्यवस्थित परतवून घेतलाय. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढूया. उरलेल्या बेटरचं अशाच पद्धतीने उत्तपम बनवून घ्यायचं. इथे आपला मूगडाळीचा पौष्टिक असा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. इथे मी टमाटे केचप घेतलंय. तुम्ही हवा तर खोबरे चटणी पण घेऊ शकता. त्याची पण रेसिपी आहे, तुम्ही जाऊन नक्की बघा. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.